Sharad Pawar गेल्या विधानसभा निवडणुकापासनं आजपर्यंत शरद पवार काही वेळासाठी फक्त टाइमलाईनमध्ये येतात. शरद पवार गेल्या सहा सात महिन्यांमध्ये चर्चेत आले ते एकदाच की जेव्हा अजित पवार आणि त्यांच्या भेटीगाठी वाढल्या. त्यानंतर शरद पवारांनी दिलेल्या एका मुलाखतीत स्टेटमेंट केलं की सुप्रिया सुळेंनी संसदेत बसायचंय की विरोधात बसायचंय हे ठरवावं. आमच्या पक्षातील एक गट हा अजित पवारांसोबत जाण्यासाठी आग्रही आहे आणि त्यामुळे सध्याच्या घडीला बऱ्याचशा गोष्टींवरती पक्षात विचार सुरू आहे. शरद पवारांनी अजित पवारांसोबत जाण्यासाठी ग्रीन सिग्नल दिलाय अशा चर्चा सुरू झाल्या. आता पक्षाच्या सर्वे सर्वांनीच ग्रीन सिग्नल दिलाय, त्यानंतर बाकी नेते, कार्यकर्ते किंवा मग लेक सुप्रिया सुळे यांचाही काही रोल राहिला नाही असं वाटत होतं. कारण म्हणजे अजूनही राष्ट्रवादी काँग्रेसची शरद पवारांची कमान ही शरद पवारांच्याच हातात आहे असं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबाबत वाटत होतं. पण जेव्हा विषय असा आला की शरद पवारांनी एक हिंट दिली की सुप्रियानं ठरवावं की संसदेत सत्तेत बसायचं की विरोधात, तेव्हा तो अँगल सुप्रिया सुळेंकडे होता की आता पुढचा जो काही विषय आहे तो सुप्रिया सुळेंकडे आहे. जेव्हा सुप्रिया सुळेंना प्रश्न केला गेला त्यावेळी सुप्रिया सुळे म्हटल्या की मला याबाबत माहिती नाही, मी ज्यावेळी त्यांच्याशी चर्चा करेल त्यावेळी ते असे का म्हटले याचे अर्थ निघू शकतील. आणि मग एक महिनाभर पुढे काहीच समोर आलं नाही. त्यानंतर पिंपरी चिंचवडमध्ये शरद पवार येतात, त्यांच्या पदाधिकाऱ्यांची कासा दे सिल्वरमध्ये एक मेळावा छोटासा पार पडतो आणि तिथे शरद पवार अधोरेखित करतात की काही जरी झालं तरी भाजपासोबत गेलेल्यांसोबत आपल्याला जायचं नाही, भाजपसोबत आपल्याला जायचं नाही, महापालिकेच्या निवडणुकीच्या तयारीला लागा, आपण स्वतंत्र आहोत. शरद पवारांनी ती दिलेली शेवटची हिंट आणि अजित पवार आणि शरद पवार यांच्या दोन्ही पक्षांचं विलिनीकरण होणार हा विषय ड्रॉप झाला. पुढे प्रश्न तयार झाला की आता शरद पवार कुठे आहेत? शरद पवार कुठेच नव्हते. जेव्हा दोन्ही ठाकरेंच्या युतीची चर्चा सुरू झाली तेव्हा पवारांनी पुन्हा एक बातमी फोडली की उद्धव ठाकरेंकडे उद्धव ठाकरेंच्या ज्या सभा होत्या त्या सभांच्या गर्दीचं रूपांतर मतात होतं, राज ठाकरेंना ते लागू होत नाही. शरद पवार पुन्हा काहीतरी बोलले आणि शरद पवार काहीतरी करतील असं सुरू झालं. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा वर्धापन दिन मेळावा झाला, निलेश लंकेंचं भाषण गाजलं. कधी काय करणार याचा अंदाज पवारांबाबत लावता येऊ शकत नाही असं निलेश लंकेंनी म्हटलं आणि राजकारणात काहीतरी गेम फिरेल, वातावरण फिरेल असं वाटलं.
पण तरीही पवार कुठेच दिसले नाही. मग राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे मराठी भाषेच्या मुद्द्यावरती पाच जुलैला एकत्र आले. एक भव्य दिव्य अशी त्यांची सभा झाली, भव्य दिव्य असा एक मोठा मेळावा झाला, मुंबईचे रस्ते व्यापले. इतर पक्षांचाही पाठिंबा होता, पण शरद पवार कुठेच नव्हते. पण शरद पवारांच्या जागी सुप्रिया सुळे होत्या. सुप्रिया सुळेंनी स्टेजवर जाणं, आदित्य ठाकरे अमित ठाकरेंचा हात धरणं, दोन्ही काकांशेजारी त्यांना उभं करणं, सुप्रिया सुळेंनीच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघंही भाऊ एकत्र येत असतील तर आम्हाला आनंदच आहे हे सुरुवातीला ठासून सांगणं, पण शरद पवारांनी तसं काही वक्तव्य न करणं. मग सुप्रिया सुळे आणि शरद पवारांची दोन वेगवेगळी भूमिका कशा बनतायत प्रश्न तयार झाले. पण कालच्या म्हणजे काल परवाच्या मेळाव्यावरून हे अधोरेखित झालंय की आता शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचं पुढं काय सुरू आहे हे बघत नाहीयेत. आता केंद्रस्थानी आल्यात सुप्रिया सुळे. पवारांनी दोरी सैल केली आहे आणि आता पुढचं जे काही आहे ते सगळं सुप्रिया सुळे बघतायत. सुप्रिया सुळे यांना अप्रत्यक्षरित्या पवारांनी त्यांच्या पक्षाची धुरा सोपवलेली आहे. आणि हेच कारण होतं की ज्या कारणामुळे अजित पवार आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एक होऊ शकली नाही, कारण मध्यस्थी होत्या सुप्रिया सुळे. सुप्रिया सुळेंना अजित पवारांसोबत जाऊन त्यांचं पोझिशन, त्यांचं नेतृत्व, त्यांची महत्त्व, त्यांचं पद काय असेल याचीच माहिती नाहीये. सुप्रिया सुळे एक सुशिक्षित चेहरा आहे. सुप्रिया सुळे खासदार झाल्यापासून केंद्रामध्ये त्या नेहमी विरोधात बसल्या आहेत. सुप्रिया सुळेंना ठरवलं तर पवार साहेब आजही मंत्रिपद देऊ शकतायत, पण सुप्रिया सुळेंना ते नकोय, कारण सुप्रिया सुळे आहे त्या पोझिशनमध्ये रमल्यात. आणि सुप्रिया सुळेंना नीतिमत्ता, विचारधारा, पक्षाचे मूल्य हे खूप महत्त्वाची वाटतात. आणि म्हणून जो टर्निंग पॉइंट शरद पवार घे म्हणतायत तो टर्निंग पॉइंट सुप्रिया सुळेंना घ्यायला जमत नाही. सुप्रिया सुळेंना त्यांची भूमिका बदलायला जमत नाहीये. आणि ही काही कारणं आहेत की ज्या कारणामुळे सुप्रिया सुळे महायुतीसोबत जायला पाठ फिरवतायत आणि जिथे की शरद पवार आता यावेळी होकारार्थी आहेत. त्या सुप्रिया सुळेंच्या हाती आता राष्ट्रवादी काँग्रेसची कमान आली आहे, त्यामुळे येत्या काळामध्ये काही गणितं बदलतील का, हा प्रश्न आहे. सुप्रिया सुळे आणि जयंत पाटील या दोघांचेही विचार काही प्रमाणावरती जुळतात, पण दिसून तर असंही येतंय की जयंत पाटलांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिन मेळाव्यात म्हटलं की आता मला या पदापासून मुक्त करा, ही जबाबदारी दुसरी कुणाकडे तरी द्या. आणि शरद पवारांनी सुद्धा म्हणणं की या गोष्टीवर आपण विचार करूयात, पण निवडणुका झाल्यानंतर.
अर्थ सांगतायत की सुप्रिया सुळे आणि जयंत पाटील यांच्यामध्ये नेतृत्वावरून मुळात भांडणं नाहीच आहेत. जयंत पाटील एक समजूतदार व्यक्तिमत्व आहेत, त्यांनी फक्त त्यांचे एक पोझिशन आहे तेवढीच पोझिशन होल्ड करून ठेवलेली आहे. पण त्यांना पक्षावर दावा मिळवायचा आहे का तर असं दिसत नाही. एकनाथ शिंदेसारखा ते प्रयोग करणार नाहीत आणि जयंत पाटील ज्या पक्षात जायचं म्हणतील त्या पक्षामध्ये त्यांना घेतलं जाईल, रेड कार्पेट टाकलं जाईल. पण तरीही जयंत पाटलांना सुद्धा महायुतीत आपली पोझिशन काय असणार हे समजत नाहीये आणि त्याला कारण आहेत एकमेव अजित पवार. दोन्ही ठाकरेंच्या विषयात जसं मी कालही म्हटलं की सुप्रिया सुळे या दोन्ही ठाकरेंसोबत जुळवून घ्यायला ऍक्टिव्ह आहेत, त्यांची विचार एकमेकांसोबत मेळ खातायत. पण शरद पवार जे आहेत ते शरद पवार सुप्रिया सुळेंच्या राजकारणाशी सहमत नाहीयेत असं म्हणायला हरकत नाही. कारण दोन्हीही म्हणजे सुप्रिया सुळे असो किंवा शरद पवार असो, सध्याच्या घडीला शरद पवार कुठल्याच ठिकाणी ना स्टँड घेतायत ना कुठे ऍक्टिव्हरित्या समोर येत आहेत, पण सुप्रिया सुळेंना ऍक्टिव्हली पुढे केलं जातंय. हिंदी सक्तीच्या मुद्द्यामध्ये शरद पवारांनी स्टेटमेंट केलं होतं की हिंदी गरजेची आहे पण त्याची सक्ती व्हावी इतकी गरजेची नाहीये. सुप्रिया सुळेंनी त्यालाच पुढे रेटलं. सुप्रिया सुळे ठाकरेंच्या मेळाव्याला गेल्या, सुप्रिया सुळे अजित पवारांच्या विरोधामध्ये बोलणं टाळतायत पण अजित पवारांसोबत जुळवून घ्यायला सुद्धा तयार होत नाहीयेत. याचा अर्थ सांगतोय की सध्याच्या घडीचे राष्ट्रवादीचे सगळे कॅल्क्युलेशन, सगळे गणित सुप्रिया सुळेंनी होल्ड केलेले. महानगरपालिका निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा रोल फार कमी आहे दोन्ही राष्ट्रवादींचा, पण जिथे जिथे काही राष्ट्रवादीची ताकद आहे, जर अहिल्यानगर जिल्ह्याचा विचार केला तर निलेश लंकें थ्रू ताकद थोडीफार भेटू शकते, रोहित पवारांथ्रू थोडीफार ताकद भेटू शकते. पण सध्या महायुतीचे आमदार जितके पसरलेत तिथे सगळीकडे जाम केलं जाण्याची शक्यता आहे. अहिल्यानगर शहराचा विचार केला तर हिंदू मुस्लिम मतांमुळे जे आहेत ते आता मुस्लिम मतं महायुतीच्या नगरसेवकांना कसेच मिळत नाहीये. एकट्या संग्राम जगतापांची भूमिका नगरसेवकांच्या सगळ्या पथ्यावर पडली आहे. महाविकास आघाडीला स्कोप आहे. पिंपरी चिंचवडमध्ये जर विचार केला तर तिथे राष्ट्रवादीचा रोल फार कमी आहे. भले अण्णा बनसोडेंना उपसभापतीपद देण्यात आले पण अण्णा बनसोडे कुठेच नाहीयेत. पण अजित पवारांना तिथे काही झालं तरी निर्णायक भूमिका घ्यायची. अजित पवार स्वतंत्र लढायचं म्हणतायत, महेश लांडगे स्वतंत्र लढायचे म्हणतायत. दोघांच्या भांडणाचा फायदा राष्ट्रवादीला होऊ शकतो का यावर विचार होऊ शकतोय. लक्षात घ्या, गणित कॅल्क्युलेशन्स वेगवेगळी आहेत पण सगळं काही जे आहे ते सध्याच्या घडीला सुप्रिया सुळेंच्या डोक्यानं चाललंय. त्यामुळे औपचारिक नाही पण अनौपचारिकरित्या पवारांनी सुप्रिया सुळेंना त्यांचा राजकीय उत्तराधिकारी म्हणून घोषित करून टाकलंय आणि पुढची सगळी सूत्र सध्याच्या घडीला सुप्रिया सुळे हलवत आहे. या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. सुप्रिया सुळेंना राष्ट्रवादी काँग्रेसचं नेतृत्व देणं प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या याला भविष्य आहे. सुप्रिया सुळे राष्ट्रवादी काँग्रेसची कमान व्यवस्थितपणे सांभाळू शकतात का शरद पवारांपेक्षाही चांगल्या पद्धतीचं राजकारण या सुप्रिया सुळे करून दाखवू शकतात? दोन अँगल आहे, पॉझिटिव्हही आणि निगेटिव्हही. तुम्ही कोणता अँगल सुप्रिया सुळेंच्या बाबत लावता? कमेंट करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. तुमचे काही सजेशन्स असतील तर ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. जय महाराष्ट्र.